श्रीजया चव्हाण बोला. सदन झालं झालं, दिलं त्यांना संधी दिली, त्यांना संधी दिली.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. खरीप हंगाम सुरू होऊन एक महिना झालेला आहे. कालपर्यंत नांदेड जिल्ह्यात ब्याऐंशी टक्के पेरण्या झाल्या आहेत. मात्र अद्याप नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्यांना टार्गेटप्रमाणे पीक कर्ज वितरित झाले नसल्याची माहिती समोर आलेली आहे. उपलब्ध माहिती अनुसार नांदेड जिल्ह्यात खरीप हंगामासाठी एकूण एक हजार आठशे पंच्याऐंशी पं आठशे पन्नास कोटी रुपयांचे कर्ज वाटपचे टार्गेट होते, परंतु आतापर्यंत केवळ नऊशे कोटी रुपये म्हणजेच पन्नास टक्के कर्ज वितरित वितरण झाले आहे. नांदेड जिल्ह्यात मध्यवर्ती सहकारी बँकांना आतापर्यंत चारशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं वाटप करून शंभर टक्के टार्गेट पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँका बँकेने सुमारे दोनशे पन्नास कोटी म्हणजेच सत्तावन्न टक्के तर खाजगी बँकेने सुमारे दोनशे कोटी रुपये म्हणजेच एकवीस टक्के इतकीच कर्ज वाटप केलेली आहे.
महिला आरक्षण पाहिजे ना. ठीक आहे ताई, चला.
अध्यक्ष महोदय, नऊ आणि दहा जून रोजी नांदेड जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यामुळे केळी आणि पीक ह्या ह्या पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हाताशी आलेले केळी पिकाचे पीक सुद्धा गमवावं लागले आणि केळीचा भाव सुद्धा कमी झालं.
ठीक आहे. अहो, आज औचित्य नाहीये.
औचित्य नाही साहेब, इन्फॉर्मेशन आहे. मुद्दा असाच आहे की आर्थिक अडचणी असताना बँकेतून पुरेसे प्रमाणात कर्ज मिळावे, शेतकऱ्यांना न्याय मिळावं, खाजगी सावराकडे सावकारकडे जावं लागतात.
चला मंदाताई बोला.
हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडते.
धन्यवाद.